आलं का भैया दुसऱ्यांदा तुमचा विजय होतो या विजयाचे खरे शिल्पकार कोण आहेत आणि कोणाला तुम्ही आता शिर्या देतात आवा आदरणीय प्रामाणिकता एक वरिष्ठ त्याला मोठ्या साहेबांनी सर्वसामान्य सगळे मित्रपक्षसोबत होते आणि माझ्या विजयामध्ये मनोज दादा जरांगे पाटीलचे सुद्धा आशीर्वाद ज्या पद्धतीने आरक्षणासंदर्भात आम्ही बोलत होतो सर्व समाजाचे लोक एक तर मी कोणत्या फ्रेममध्ये जाऊ शकेन पण तो आशीर्वाद तो मला आणि सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी मला जिंडला जर परिस्थिती पाहता सहा ते सात उमेदवार मी तुम्हाला घेरलं होतं काका हे चुरत तुमच्यासाठी तुमच्या विरोधात उतरलेले होते हा कसा ह्या विजयाकडे कसं पाहता तुम्ही कसं सुरुवातीपासून ह्या गोष्टीकडं मी लक्षच दिलं ह्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने काम केलं जास्त लोकांपर्यंत शेवटच्यापर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि त्याच्यामुळं बघा सो एकीकडं समोर एवढी मोठी ताकद असतात आणि आम्ही सर्वजण इथे उपाय आहेत सगळे तरुण मुलं आहोत आणि मॅनेजमेंट जिल्ह्यामध्ये राजकारण चालतं ते बिलकुल चाललं नाही त्यामुळं हा विजय आमच्या सर्वांच्या लोकांचा विजय आता शरद पवार साहेबांची कधी भेट तुमची असणार आहे हां शरद साहेबांना कधी भेटायला तुम्ही जातो मी पवार साहेबांना उद्या भेटायला जाणार आहे जलागीराला पाटीललाही भेटणार आहे आणि साहेबांना साहेबांनासुद्धा मी मुंबईला गेल्यानंतर भेटून लोकसभेला जिल्ह्याची धुरा तुमच्या खांद्यावरती होती मात्र मराठवाड्याचा जर विचार केला लोकसभेमध्ये भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळाला मात्र विधानसभेमध्ये तसं मिळताना पाहायला आलं नाही विधानसभेमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडी ही पिछाडीवर गेलेली आहे तुमची सीट वगळता पाचच्या पाचशे सीट तुम्ही गमावून बसतो काय गणित माझ्या लक्षात आलं नाही ज्या ज्या सीट एकदम कल्पम होती आणि निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्साह मोठ्या साहेबांच्या सुविधा लाखोंची गणित आणि अचानक काय नेमकं झालं काय ह्याच्यावरती जोपर्यंत आपण जिल्ह्याच्या बैठकीत घेतल्याशिवाय हे याच्यावरती बोलणं उचित ओके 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 बाय